जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा तालुक्यातील महाराष्ट्राच्या उत्तर भागात प्रति पंढरपूर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या रांजणी गावात आषाढी एकादशीनिमित्त विठ्ठल- रुक्मिणी यात्रोत्सवाला मोठ्या उत्साहात सुरुवात झाली आहे. रांजणी येथील विठ्ठल- रुक्मिणी मंदिर उत्तर महाराष्ट्रातील एकमेव असे मंदिर आहे, जे प्रति पंढरपूर म्हणून नावारूपाला आले आहे. रांजणी यात्रोत्सवाचे महत्त्व गेली 35 वर्षांपासून या गावात आषाढी एकादशीनिमित्त यात्रेची परंपरा अखंडपणे सुरू आहे. या वर्षीही एकादशीच्या मुहूर्तावर मंदिरात भाविकांसाठी विशेष आकर्षण होते. विठ्ठल- रुक्मिणीचे दर्शन घेतल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात, अशी भाविकांची गाढ श्रद्धा आहे. त्यामुळे या दिवशी मोठ्या संख्येने भाविक येथे दर्शनासाठी येतात. या यात्रोत्सवात महाराष्ट्र, मध्य प्रदेश आणि गुजरात या तीन राज्यांतील विठ्ठलभक्त मोठ्या संख्येने सहभागी होतात. यंदाच्या आषाढी एकादशीला रांजणी गावात सुमारे 20 ते 30 हजार भाविकांनी विठ्ठल- रुक्मिणीचे दर्शन घेऊन पुण्यसंचय केला. भाविकांच्या गर्दीने संपूर्ण मंदिर परिसर दुमदुमून गेला होता. रांजणी येथील विठ्ठल- रुक्मिणी मंदिर आणि आषाढी एकादशीचा यात्रोत्सव हे केवळ धार्मिकच नव्हे, तर सांस्कृतिक एकोप्याचे प्रतीक बनले आहे. तळोदा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
जय हरी. हे मंदिर जवळजवळ 30-35 वर्षापासून, 35 वर्ष झाली या मंदिराला स्थापना होऊन. पूर्वीच्या काळामध्ये विठ्ठल मंदिर नव्हतं इथे, फक्त हनुमान मंदिर होतं. पण आमच्या इथे पूर्वी संत श्री स्वामी कृष्णानंद महाराज इथे आले, त्यांनी ते वास्तव्य केलं आणि त्याच्या प्रेरणेने आमच्या इथली जे प्रमुख मंडळी होती, बटाभाऊ कदम, तुकाराम भक्कर, पाचरे कंपनी, या मंडळींनी, तरुण मंडळांनी सगळं सहकार्य केलं आणि याची स्थापना केली. त्याच्यामध्ये मंगा मराठे यांचा बी सिंहाचा खूप मोठा वाटा आहे, कारण एवढी जागा त्यांनी कव्हर करून दिली आम्हाला आणि सगळ्या ग्रामस्थांनी एक साथ दिलेली आहे. तर हे मंदिराचे वैशिष्ट्य असं की हे गुजरात, महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशच्या सीमा सेंटरला हे मंदिर येतं. नंदुरबार जिल्ह्यामध्ये म्हणजे तळोदा तालुक्यामध्ये तरी एकमेव असं मंदिर आहे की ज्या ठिकाणी एवढी भव्य दिव्य यात्रा भरते आणि जवळजवळ 10 ते 20 हजार लोक इथे येतात दरवर्षी आणि त्यांना संपूर्ण गावातर्फे भंडारा दिला जातो. त्यामुळे आणि अनेकांच्या मनोकामना इथे पूर्ण होतात. त्यामुळे उन्हात पावसात लोक इथे येऊन दर्शन घेतात आणि अनेक दानशूर लोकांनी पण याला सहकार्य केलेलं आहे. मी त्या दानशूर लोकांचा बी आभार मानतो या विषयात.